नमस्ते, Kitchen story Marathi रेसिपीत परत एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज बनवणार आहे आपण डिंक लाडू बनवणार आहे. इकडे बघू शकताय बघा, डिंक लाडू बनवण्यासाठी इकडे खोबरं वगैरे छान असं खिसून घेतलेलं आहे. आणि ही लाडू एकदम छान असे पौष्टिक लाडू आहेत आपल्या मुलांसाठी किंवा मुलांसाठी मोठे माणसं सुद्धा खाल्लं तरी ह्या लाडूचे खूप फायदे असतात. किंवा सकाळ सकाळ तुम्हाला घाई गडबडीत काय नाश्ता वगैरे ऑफिसला जायचं असतं किंवा कामाला जायचं असतं, आपल्या मुलांना शाळेत जायचं असतं, तर आपण एवढ्या गडबडीत भाजी चपाती किंवा नाश्ता करू शकत नाहीये. त्यासाठी आपण जर अशा प्रकारे जर चांगले पौष्टिक लाडू, हे सगळे पदार्थ म्हणलं तरी पौष्टिकच आहेत, तर असा एखादा लाडू आपण घाई गडबडीत सुद्धा खाऊ शकतो. त्यासाठीच आपण आज बनवणार आहे आपल्या किचनमध्ये मस्त असे डिंकाचे लाडू बनवणार आहे. चला तर मग आता आपण बघूया आपण डिंक लाडू बनवण्यासाठी काय काय घेतलेलं आहे. इकडे बघू शकता, हे अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे आणि आपली जी खोबरं खिसायची खिसणी असते त्याच खिसणीने मी ही खिसून घेतलेलं आहे. बघा बघू शकता, असं थोडंसं मोठं आणि लांब खोबरं छान मस्त असं आपल्या लाडूमध्ये दिसतं. त्यासाठी आपल्याला हे खोबरं मिक्सरमध्ये वगैरे फिरवून घ्यायचं नाही, असं मोठं छान असं खिसून घ्यायचं आहे. तर हे मी साधारण अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. आणि इथं घेतलेले आहे आपण खजूर घेतलेली आहे. बघू शकता काळी खजूर आहे चांगली आणि असं पॅकिंग मध्ये पॅक खजूर असते तेच घ्यायचं, कारण बाकीच्या खजूरमध्ये कधी छोटे छोटे खडे वगैरे असतात. तर ती खजूर मी सगळी स्वच्छ करून बिया काढून हे बघा असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेला आहे. ही साधारण खजूर आहे, पावशेर खजूर घेतलेली आहे मी. आणि आपल्या लाडू बनवण्यासाठी लागणार आहे साखर. तर साखर मी ही अर्धा किलो खोबरं आहे म्हणल्यावर मी ही पावशेर साखर घेतलेली आहे. आणि इकडे मी घेतलेले आहे 100 ग्रॅम मनुके घेतलेले आहेत आणि आपण 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. डिंक लाडू म्हणल्यावर आपल्याला डिंक हे लागतोच, तर तुम्ही टाकायचा किंवा नसेल टाकायचा तरी नाही तरी चालतं, पण डिंक लाडू खाण्यासाठी एकदम चांगला असतो, पौष्टिक असतो आणि त्यासाठी मी डिंक 100 ग्रॅम वापरणार आहे. आणि इथं काय घेतलेले आहेत मी काजू घेतलेले आहेत. आपल्याला लागणार आहे तूप. चला तर मग आता आपण जराही वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे.
चला तर मग आता आपण हे सगळं भाजायचं खोबरं वगैरे भाजायच्या आधी आपण बनवून घेणार आहे आपल्या जे लाडूला लागणार आहे तो पाक लागणार आहे. तर पाक होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, म्हणून आपण सर्वात आधी करून घेणार आहे पाक. तर हे बघा, पाक बनवण्यासाठी ही साखर घेतलेली आहे मी, पावशेर साखर आहे. तरी साखर मी पावशेर याच्यामध्ये टाकून घेणार आहे. कारण आपण पावशेर साखर का वापरलेली आहे, कारण आपलं ही खजूर सुद्धा गोड असतं, ह्याची गोडी भरपूर असते आणि ही सुद्धा असं छोटं छोटं मिक्स झालं ना तर गोड लागणार आहे. आणि त्यासाठी आपण साखर जास्त वापरणार नाहीये. तुम्ही गुळात बनवायचं असेल तरी गुळात बनवू शकता. तरी पावशेर मी साखर घेतलेली आहे. आता पावशेर साखर आणि मी हा ग्लास आहे, हा ग्लास मी एक ग्लास घेतलेला आहे साखर, एक ग्लास साखर घेतलेली होती. तर मग म्हटलं वजनी मी पावशेर घेतलेली आहे, एक ग्लास घेतलेला आहे ही साखर. ग्लासाने म्हणलं तर एक ग्लास, कारण आपल्याला पाणी ठेवायचंय म्हणलं आपल्याला ग्लासाचा माप पाहिजे, त्यासाठी ग्लासमध्ये मी मोजून बघितलेली आहे तर एक ग्लास भरलेली आहे. तर एक ग्लास साखरेसाठी आपण टाकणार आहे अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. अर्धा ग्लास आणि थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल, कारण पाक आपल्या हे खोबऱ्याला वगैरे पुरला पाहिजे. चला तर मग आता आपण पाक बनवून घेऊ. इकडे बघू शकता आपण एका गॅसवर ठेवलेला आहे पाक बनवण्यासाठी. इकडे पाक तयार होईपर्यंत आपण इकडे ही सगळी आपली लाडूची तयारी करून घ्यायची आहे. आता इथे ठेवलेली आहे मी एक कढई. आपलं हे काय थोडं थोडंसं आपल्याला जास्त आहे, फक्त असं थोडं गव्हाळ गव्हाळ हे खोबरं भाजायचं आहे, कारण हे खोबरं जास्त डिंक लाडू मध्ये भाजलेलं नसतं. याचा कलर आपण असं म्हणजे लाल कलर येऊ द्यायचा नाही याला, फक्त थोडंसं आपण गरम करून घेणार आहे. आता इकडे ठेवलेलं आहे, त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. इकडे कढई आपली गरम होती तोपर्यंत आपण इकडे आपण खोबरं असं एकदम छान असं सुक्कं खोबरं घ्यायचं आहे आपल्याला. असं बरंच खोबरं असं खराब असतात, मध्ये लाल वगैरे असतं, तर एकदम छान असं बघून हे सुक्कं खोबरं आपल्याला वापरायचं आहे. इकडे आपण आता कढई ठेवलेली आहे, कढई चांगली गरम झालेली आहे. इकडे आपल्याला पाकाकडे पण लक्ष द्यायचं आहे, कारण पाक आपल्याला जास्त घट्ट बनवायचा नाही, तर फक्त आपल्याला पाक असा एक तारी पाक बनवायचा आहे. तर कढई चांगली गरम झालेली आहे आपली, तर आपण टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये एक चमचा गावरान तूप टाकायचंय आपल्याला. हे बघा, इकडे आपलं तूप गरम झालेलं आहे, तर आपल्याला घ्यायचं आहे हे तुपामध्ये तळून घ्यायचंय चांगला, थोडा थोडा टाकून आपल्याला तळायचंय, कारण जास्त टाकलं तर तळलं जाणार नाहीये. म्हणून असं आपल्याला चांगला कमी गॅस ठेवून आपल्याला हे डिंक तळायचंय, कारण डिंकाला तळायला जास्त वेळ लागतो. बघू शकता मस्त असा डिंक असा खुसखुशीत असा तळून झालेला व्हायला पाहिजे, असं एकदम सगळा कडकपणा त्याचा निघून जातो आणि लगेच असं बारीक होतो हे डिंक.
कमी गॅसवर एकदम ही डिंक असा भाजून घेणार आहे. आता अजून थोडासा आहे तर हे दोनदा डिंक भाजावं लागेल, कारण आतमधला सगळा ह्याच्यामधला डिंक कडक आहे ते असा छान असा तळला पाहिजे. हे बघा, डिंक आता चांगला तळलेला आहे, तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. जास्त काळा पण करायचा नाही, मस्त असं छान आपलं कसं फुलेपर्यंत ठेवायचं आहे. छान असा डिंक फुलला की आपल्याला हे डिंक काढून घ्यायचं. अशाच प्रकारे आपण दुसरा पण डिंक तळून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे हे डिंक मी छान असा तळून घेतलेला आहे. बघू शकता इकडे बघा, तर एकदम असा कुरकुरीत ही डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. एकदम असा असं कशाने पण आपण एखाद्या भांड्याने किंवा ह्याच्याने असं जरी बारीक केलं ना तर हे बारीक होतो आणि आपल्या लाडूमध्ये छान असं हे मिक्स होतो. तर असा कुरकुरीत छान मस्त आपण डिंक आता छान असा तळून घेतलेला आहे. आता घेऊया आपण पुढची तयारी करायला. आणि इकडं पाक सुद्धा आपला आहे बघा चालू आहे. पाक पण आपल्याला पाकाकडे पण ध्यान ठेवायचंय, कारण पाक कधी कधी जास्त घट्ट झाला ना तर लाडू आपले असे कडक होतात. त्यासाठी आपल्याला एक तारी ही पाक बनवायचा आहे. इकडं बघायचं आहे ही तिकडं पण आणि ही पण आपल्याला करून घ्यायचं आहे. तुपात आपण डिंक तळलेला होता, त्यातच तूप राहिलेलं आहे थोडंसं. तुम्हाला आणखीन थोडं टाकायचं असेल तर टाकू शकता, कारण तूप कुणा कुणाला आवडत नाही, घरात बरेच जणांना आवडत नाही. तुम्ही नाही टाकलं तरी चालतं, कारण फक्त डिंक तुम्ही तळून घेतला ना तरी चालतो, तूप नाही वापरलं तरी. आता हे गरम झालेलं आहे तूप आपलं, तर आपण टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये खजूर टाकणार आहे आपण. आता आपण खोबरं टाकून घेणार आहे. सगळ्यात आधी खोबरं आपल्याला जास्त करपावायचं नाही किंवा लाल सुद्धा करायचं नाहीये. तर आता हे सगळं खोबरं मी टाकून घेणार आहे. आणि छान आपल्याला हे भाजून घ्यायचंय खोबरं. लक्ष द्यायचं नाही तर काय होतं, खोबरं लगेच करपतं. तर छान असं मंद कमी गॅसवरच आपल्याला खोबरं चांगलं भाजून घ्यायचंय. खोबऱ्याला कलर लाल आला नाही पाहिजे, पण खोबरं तर छान असं मस्त थोडंसं चव बदलते ना खोबरं भाजल्यावर, म्हणून आपल्याला थोडंसं खोबरं भाजून घ्यायचं. तुम्ही थोडंसं खोबरं आपलं भाजलं ना त्याच्यामधला थोडासा ओलावा कमी करायचा आहे. थोडंसं असं नम पडलेलं आहे. आता काय पावसाळ्याचे दिवस आहेत, प्रत्येक वस्तू आपण डब्यात जरी भरून ठेवली तरी असं वल्ली झाल्यासारखी होती किंवा नम होती, म्हणून आपल्याला हे खोबरं जास्त दिवस आपले लाडू टिकावेत म्हणून आपण हे खोबरं चांगलं भाजायचंय आपल्याला, थोडंसं खरपूस नाही का, असं थोडासा त्यातला ओलावा काढायचा आहे. आणि एकदम कमी गॅस ठेवून आपण हे भाजून घेणार आहे. तर यातच आपण टाकून घेणार आहे मनुके आणि एक खजूर सुद्धा आपण यातच टाकून घेणार आहे.
डिंकाला असं असं कुस्करलं तरीही डिंक असा चांगला बारीक होतो एकदम छान. असा कुरकुरीत तळला ना की डिंक आपोआप बारीक होतो. अशाच प्रकारे हे चांगला आपल्याला डिंक हाताने बारीक करून घ्यायचं. थोडासा दाबलं की फुटतो लगेच. हे बघा, डिंक आपण हाताने सगळा बारीक करून घेतलेला आहे. आता हे डिंक पण आपण यातच टाकून घेणार आहे. आणि गॅस मी कधीच बंद केलेला आहे, कारण आपल्या इकडच्या गडबडीत गॅस तसाच चालू राहतो आणि मग आपलं काय होतं, करपलं जातं. त्यासाठी गॅस बंद करून घेतलेला आहे. खोबरं छान भाजलेलं आहे. हे काजू सुद्धा आपल्याला यातच टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं मिक्स करायचंय आपल्याला. आता आपल्याला करायचं आहे पाकाकडे लक्ष द्यायचं आहे. हे सगळं झालेलं आहे मिश्रण आपल्या डिंक लाडूचं बनवून. तर आता आपण याला एका ताटात काढून घेणार आहे. ज्या कढईमध्ये आपण ताट थाळ्यामध्ये खोबरं ठेवलेलं होतं परातीत, त्याच परातीत आपण आता हे सगळं आपलं काढून घेणार आहे. अर्धा किलोचे केले तरी भरपूर लाडू होतात. आता हे आपल्याला असं थोडं गरम आहे तोपर्यंत हे असं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला, कारण आपली खजूर थोडी मोठी मोठी आहे, ते आपल्याला असं बारीक करून घ्यायचंय. असं दोन्ही हाताने आपण छान बारीक करून घेऊया. ह्याला खजूर मिक्स झाली पाहिजे. थोडी मोठी असेल तर अशी बारीक करून घेणार आहे आपण. आता बघू शकता इकडे पाक सुद्धा आता आपला तयार झालेला आहे. मी गॅस बंद केलेला होता, कारण जास्त आपल्याला कडक पाक करायचा नाहीये, कारण लगेच त्याची साखर बनती. तर असे बघा एक तारी ही पाक झाला पाहिजे. बघा असं फक्त लाडू आपला छान असा वळता आला पाहिजे, असा आपल्याला ही पाक बनवायचा आहे. तोपर्यंत आपण तिकडं लाडूची सगळे भाजायची वगैरे तयारी करेपर्यंत आपला पाक मस्त असा तयार झालेला आहे. तर गॅस बंद करून एक आपण 5-10 मिनिट ठेवणार आहे, कारण जास्त गरम गरम आपल्याला त्यात टाकायचं नाहीये. थोडासा कोमट झाला ना की मग आपण ते टाकणार आहे. आता हे पाक उकळत होता, मग एवढा गरम नाही टाकायचा, कारण एवढा गरम टाकला तरी आपण काही लगेच त्याचे लाडू काही लगेच बांधायला येत नाहीत आपल्याला गरम असल्यामुळं. थोडासा आपण हे पाक कोमट होऊ देणार आहे. बघू शकता हे सारण सुद्धा आपलं सगळं गरम गार झालेलंच आहे. आणि तिकडे आता आपण पाक गार करायला ठेवलेला आहे. तर आता आपल्याला हे जे मोठं मोठं आहे हे थोडंसं असं बारीक करून घ्यायचंय, कारण ही एकाच लाडूमध्ये जाईल. थोडं असं छोटे छोटे तुकडे केले की प्रत्येक लाडूला आपलं खजूर लागलं जाईल. तेव्हा बघू शकता मैत्रिणींनो किती छान मस्त सगळे पदार्थ आपण पौष्टिक ह्याच्यामध्ये टाकून बनवलेला आहे. आता येणार आहे आपली आषाढी एकादशी येणार आहे उपवासाची, तर त्याला सुद्धा एक लाडू आरामशीर तुम्ही खाऊ शकता. कोणाला खिचडी किंवा साबुदाणा वगैरे खात नसतील तर असे 2 लाडू जरी तुम्ही खाल्ले तर तुमच्या दिवसभर तुम्हाला काहीही खाण्याची गरज पडणार नाहीये.
पौष्टिक मस्त असे हे लाडू उपवासासाठी तुम्ही बनवून ठेवू शकता किंवा मुलांसाठी, कोणासाठी पण ही. आणि आपण बाहेरून जसं बाहेरून काही आपण गोड पदार्थ खातो, आपल्याला कसं गोड खायची सवय असते, सगळ्यांनाच लागतंच गोड खायला. तर तुम्ही असं पौष्टिक जर घरी बनवून ठेवला तर बाहेरचं साखरेचे वगैरे जास्त पदार्थ गोड असतात ते तर, आणि त्यासाठी मग आपण हे असे लाडू घरी जर बनवलं तर बाहेरचे पदार्थ आपण आणून खाणार नाहीये. इकडे आपण पाक गॅस बंद केलेला आहे, पाक गार होतोय आपला, थोडासा गार करून टाकायचा आहे आपल्याला. तर आपण ही मोठे मोठे जे खजूरचे तुकडे आहेत त्याच्यामध्ये हे आपण बारीक करून घ्यायचं आहे. थोडेसे बारीक केले ना म्हणजे प्रत्येक लाडूमध्ये आपल्याला खजूर दिसेल, त्यासाठी बघा असं तुकडे करून घ्यायचं आहे. आणि एकदम छान मस्त असे हे लाडू आपल्याला आता पाक गार झाल्यावर बांधून घ्यायचा आहे. आणि आता आपण हे बघा इकडं आपला पाक गार झालेला आहे. तर आता आपण थोडा थोडा करून ह्याच्यावर टाकून घेणार आहे. जसा लागेल असाही पाक आपल्याला टाकायचा आहे, थोडासा टाकायचा आहे. आणि परत आपल्याला एकदा हलवून बघायचं आहे, कारण लय पण पाक आपल्याला ह्याला झाला नाही पाहिजे. फक्त पाक कशासाठी टाकायचंय आपल्याला की आपल्याला छान असे लाडू वळता यावेत म्हणून आपल्याला हे पाक टाकायचंय. असं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला छान. थोडासा लागणारच आहे आणखी आपण चांगलं मिक्स करून एक सगळ्या आपल्या खोबऱ्याच्या सारणाला ह्या सगळा पाक लागला पाहिजे. तुम्ही आणखीन ह्याच्यामध्ये बदाम किंवा पिस्ते वगैरे तुम्हाला जे ड्रायफ्रूट टाकायचे असतील ते टाकू शकता, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही. मनुके, छान असा पाक पूर्ण तेवढा पावशेर साखरेचा मी जी पाक बनवलेला होता 250 ग्रॅम साखरेचा होता ती पाक, तर एकदम छान असा आपल्या अर्धा किलो खोबऱ्याच्या आणि तुम्हाला सगळं मी दाखवलेलं होतं तेवढ्या साहित्याला आपल्या बरोबर व्यवस्थित पुरलेलं आहे, एकदम प्रमाण व्यवस्थित पडलेलं आहे. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे बनवा, तुमचे लाडू एकदम छान जसे आपण स्वीट होम मधून आणतो, बाहेरून बेकरीतून वगैरे लाडू आणतो, सेम तसेच लाडू आपण घरच्या घरी सुद्धा बनवू शकतो. तर हे बघा बघू शकता छान असं लागलेलं आहे. तर लाडू सुद्धा आता बांधला जाणारच आहे, ह्याचा आपण सगळं व्यवस्थित काढून घेऊया चमच्याचं. आता हाताने आपण याला हे करून घ्यायचंय. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही लाडू बनवू शकता, लहान मोठे तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही लाडू बनवू शकता. असा एवढा मस्त असा छान असं थोडंसं लाडूला घोळलं ना तर मस्त छान अशी शायनिंग येते आपल्या लाडूला, शाईन करतात, चमकतात लाडू. हे बघा अशा प्रकारे आपण आता हे सगळे ह्याचे लाडू बांधून घेणार आहे.
हे बघा, बघू शकता पाक सुद्धा एकदम छान असा परफेक्ट पाक झालेला आहे, जास्त कडक नाही झाला आणि जास्त पाणी सुद्धा झालेलं नाही. बघू शकता, हे बघा छान एकदम सहजरित्या आपण हे लाडू छान वळू शकतो. हे बघा एकदम गोल गरगरीत मस्त असे हे लाडू होतात. आता थोडंसं आपण याला असं घोळलं ना की अजून छान मस्त अशी चकाकी येते लाडूवर आपल्या आणि दिसायला पण छान दिसतात. हे बघा, बघू शकता. आणि बघताच हे लाडू डिंक लाडू आपल्याला खावीसे वाटतात. चला तर मग आता मैत्रिणींनो आपण सगळे लाडू अशाच प्रकारे छान बांधून घेऊया. बघा, बघू शकता सगळे लाडू आपले छान असे वळून झालेलेच आहेत. बघा जसे तुम्हाला लहान मोठे प्रत्येक साईजचा हे लाडू बनवलेला आहे, बघू शकता एकदम छान. आणि पाक सुद्धा असा सुकलेला आहे, अजिबात लाडू आपला असा हे झालेला नाही. हे बघा असा एकदम लगेच असा कोरडा झालेला आहे, पाक मापात पडलेला आहे आणि गोडी सुद्धा एकदम मापात पडलेली आहे. इकडं जास्त गोड पण झालेलं नाहीये, जास्त कमी पण नाहीये साखर, जशी आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी झालेली आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो एकदम छान असे सुटे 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 झालेले आहेत एकदम. हे बघा अजिबात पाक एकदम पावशेर साखरेचा पाक एकदम व्यवस्थित झालेलाच आहे. तर अशा प्रकारे सगळे लाडू मी बनवून घेतलेले आहेत. आणि कसं जसं तुम्ही मोठे खात असतील, ज्याला जास्त आवडत असतील तर हा मोठा खातील आणि आपले लहान मुलं खात असतील, कारण लहानाला काय आवडलं तर आवडलं, नाही नाही आवडलं असं असतं. त्यांच्या मनात आलं तर खात्यात, नाहीतर नाही. म्हणून हे बघा त्यांच्यासाठी मस्त असे छोटे छोटे बनवलेले आहेत. एवढा जरी घेतला, एवढा खाल्ला तरी खूप झाला. आपले मुलं जसं पाहिजे तसं बघा प्रत्येक प्रमाणाचा केलेला आहे. आणि हा लाडू बनवलेला आहे मी 60 ग्रॅमचा बनवलेला आहे, बघू शकता हे बघा. कारण आपल्याला समजा जर तुम्ही काय व्यवसाय वगैरे करत असाल तर ऑर्डर वगैरे येत असतील तर हा 60 ग्रॅमचा लाडू आपल्याला त्यांना द्यायला परवडतो. त्यासाठी बघा ही 60 ग्रॅमचा बनवलेला आहे. आणि ही छोटे छोटे मुलांसाठी वगैरे हे बघा मस्त असे लाडू सगळे आपले छान वळून झालेलेच आहेत. तर बघू शकता मैत्रिणींनो मस्त एकदम छान लाडू आपले उपवासाचे, आषाढी एकादशीचे लाडू मी बनवलेले आहेत. तर उपवासासाठी सुद्धा खाऊ शकता आणि रोजचे सकाळ सकाळ सुद्धा तुम्ही हे लाडू खाऊ शकता. तर हे बघा बघू शकता तुम्ही छान असे पौष्टिक लाडू आपले खाण्यासाठी तयार आहेत. जे आपण जे खातो ना तर ते आपल्या शरीराला काहीतरी दिलं पाहिजे, पौष्टिकता दिली पाहिजे आपले शरीर आणि आपण आजारी वगैरे पडलं नाही पाहिजे. तर हे आजारी कमी पडणार आपण असे जर पौष्टिक लाडू जर खाल्ले तर आपली प्रतिकार शक्ती वाढते. आपल्या बायकांसाठी तर खूप गरजेचं आहे. आपण सकाळी उठल्यापासून सगळ्यांसाठी करतो मैत्रिणींनो, पण आपण आपल्या जीवाला कुठेतरी आपण विसरून जातो. तर अशा प्रकारे जर आपण मैत्रिणींनो एखादा लाडू सकाळी जर खाऊन आपण कामाला लागलं तर दुपारपर्यंत आपल्याला नाश्त्याची वगैरे गरजच पडणार नाही. तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की कमेंट करा. माझे हे आजचे डिंक लाडू तुम्हाला आवडले असेल तर नक्की एक मला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मैत्रिणींनो परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.